स्वातंत्र्याची 78 वर्षे झाली, पण मोरही गावाचा रस्ता अजूनही अपूर्ण. नागरिकांना करावी लागतेय पायपीट. रवींद्र वळवी. स्वातंत्र्याला 78 वर्षे पूर्ण झाली, तरीही गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील Akkalkuwa तालुक्यातील मोरही हे गाव अजूनही रस्त्यासारख्या मूलभूत सुविधेपासून वंचित आहे. विकासाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी आसुसलेल्या येथील नागरिकांना आजही डोक्यावर ओझे वाहून आणि पायपीट करूनच जीवन जगावे लागत आहे. मोरही गाव पांढरामाती गावापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर आहे, पण रस्ता नसल्यामुळे नागरिकांना तब्बल 14 ते 16 किलोमीटरचा मोठा फेरा मारावा लागतो. यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात आहे. गुजरात किंवा महाराष्ट्रातील बाजारपेठेत जाण्यासाठी त्यांना 300 रुपयांपर्यंतचे भाडे द्यावे लागते, ज्यामुळे त्यांच्यावर आर्थिक भुर्दंड पडत आहे. रस्त्याअभावी विद्यार्थी आणि रुग्णांनाही अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. येथील जीप शाळा नदीच्या काठावर असल्यामुळे मुलांना धोका निर्माण झाला आहे. तसेच आरोग्यविषयक आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना वेळेवर रुग्णालयात पोहोचवणे कठीण जाते. या सर्व समस्यांमुळे निराश झालेल्या नागरिकांनी आता थेट रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. खेमसिंग वसावे, हुपसिंग वसावे आणि इतर ग्रामस्थांनी प्रशासनाकडे रस्ता मंजूर करण्याची मागणी केली आहे. कसलं स्वातंत्र्य? आमच्या नशिबी फक्त पायपीटच आली आहे, अशी व्यथा त्यांनी मांडली. प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन रस्ता बांधावा अशी त्यांची अपेक्षा आहे.